संपूर्ण मतदारसंघ पुसून काढला गेले. प्रस्थापित नेत्याविरोधात तुमची लढाई आहे.
ही माझी विजयाची रॅली आहे.
कसा कसा प्रतिसाद या मतदारसंघामध्ये मिळाला आणि काय वातावरण आहे?
मी संगमनेर तालुक्यातील माझ्या विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक वाडी, वस्ती व गावागावापर्यंत जाऊन आलोय आणि तिथं जाताना मला माझ्या लाडक्या बहिणींनी, माझ्या युवकांनी, माझ्या शेतकऱ्यांनी, माझ्या कामगारांनी जो काही मला प्रतिसाद दिलाय, ज्या पद्धतीने मला आर्थिक मदती सुद्धा बऱ्याच ठिकाणी झाल्या, त्या विश्वासावर मी तुम्हाला एवढं सांगू इच्छितो का माझा विजय हा निश्चित आहे.
अमोल भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अमोल भाऊ तुम आगे बढ़ो.
तुम्ही लढा देताय, काय विश्वास आहे तुमचा विजय होईल?
प्रस्थापित जे नेते आहेत त्यांनी 40 वर्षामध्ये या तालुक्याचं वाळवंटच केलंय. विकास जो झाला सांगताय, हा विकास त्यांनी नाही केला. हा विकास या तालुक्यातील स्वाभिमानी जनतेने स्वतःच्या स्वकर्तृत्वावर केलाय. त्याच्यामुळं जे काय आज जर 40 वर्षात त्यांना जर संगमनेर तालुका टँकर पासून मुक्त नाही करता आला, पाण्याचे प्रश्न सोडवता आले नाही, रस्त्याचा प्रश्न सोडवता आला नाही, आरोग्याचा प्रश्न सोडवता आला नाही, असे कित्येक प्रश्न आहेत का जे आज मी वाडी वस्तीवर गेल्यानंतर बघितले का आज तुम्हाला वाड्या वस्त्यांवर जायला रस्ते सुद्धा नाही आहेत.
आणि मला बऱ्याच भाषणांमध्ये त्यांनी खबऱ्या म्हणून हिनवलंय, काय वाटतं म्हणजे विखे पाटलाचा पट्टा तुम्ही
त्यामुळं हो, एक सांगू इच्छितो का खबऱ्या म्हणता याच्यामध्येच त्यांच्या चेहऱ्यावरच्या त्यावेळेच्या संवेदना तुम्ही बघा का त्यांना किती दुःख आहे. 40 वर्षाच्या ज्यावेळेस एक 41 वर्षाचा तरुण आपल्या साम्राज्याला धक्का लावतो, आपलं 40 वर्षाची जी फुगवटा आहे, जो सुसंस्कृतपणाचा बुरखा आहे, चेहरा आहे, हा फाडतो, त्यावेळेस तो माणूस मला खबऱ्याच म्हणू शकतो. मी खबऱ्याचं काम केलं, मी खबऱ्याचं काम केलं, या तालुक्याच्या वाळू तस्करांचा बंदोबस्त करण्यासाठी केलं. यांच्या भावाची जी ठेकेदारी चालली होती निकृष्ट कामाच्या माध्यमातून त्याचा बंदोबस्त केला. ज्या माझ्या या तालुक्यातील महिला भगिनी सुरक्षित नव्हत्या, जे त्यांना त्रास देत होते, मी त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी शासन दरबारी प्रयत्न केलं. आमचे नेते नामदार राधाकृष्ण विखे पाटील पालकमंत्री यांना सांगून हे जे चुकीच्या संगमनेरमध्ये विकृत प्रवृत्तीचे कामं चालले होते, 2 नंबर धंदे चालले होते, यांचा बंदोबस्त केला. याचं दुःख त्यांना असल्यामुळं ते माझा उल्लेख खबऱ्या करत असेल तर त्यांनी खबऱ्याचा जुन्या गावाचा इतिहास काढावा. मोठमोठे संस्थानं खालसा झाले साहेब, हे काहीच नाहीये. इंदिरा गांधी सुद्धा पडल्या होत्या, त्यामुळे संगमनेरकरच्या स्वाभिमानी जनतेने त्यांचा पराभव निश्चित केलाय, निर्धार पक्का केलाय. आज सुद्धा माझ्याकडे त्यांचे 5000 कर्मचारी फिरताय माझ्या विरुद्धात. किती 4 खासदार आले, माजी मुख्यमंत्री शरद पवारांची मुलगी सुप्रिया सुळे संसद रत्न, त्या येऊन सभा घेताय संगमनेरमध्ये. हे स्वतःला महाराष्ट्राचे नेते समजत्या, 8 दिवसापासून संगमनेरमध्येच गल्ली वळत फिरताय, रात्रीच्या गाड्या बदलून फिरताय. याच्यामध्येच अमोल खताळचा विजय झालाय.
दावा केला की जे दोन दोन कार्यकर्त्यांना मारहाण झाली ते काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत आणि तुमच्या कार्यकर्त्यांनी त्यांना मारहाण केली.
बस बस बस, एक
त्यांना घेऊन या म्हणावं समोर. तुमचा तालुक्याचा अभ्यास कमी झालाय. तुम्ही मुंबई, पुणा, दिल्ली जे फिरले ना, तर तुम्हाला तालुक्यातले कार्यकर्ते सुद्धा ओळखायला येत नाही का कार्यकर्ता आपला कोणता आणि विरोधकाचा कोणता आहे.
ते भेटले देखील त्या कार्यकर्त्यांना विचारपूस देखील केली.
अहो, ज्यावेळेस भेटले, मला सांगा, कुठल्याही दुःखाच्या प्रसंगी कुणीही जातं, कोणाला भेटतं, भेटणं म्हणजे तुमचा कार्यकर्ता होत नाही. मी तुम्हाला पुरावा देऊ का? तो माझ्याबरोबर रॅलीत होता, माझ्याबरोबर त्याचे फोटो आहे. तो माझ्या ऑफिसला कित्येक वेळेस आलाय, त्याला MSCBच्या डिप्या म्हणा किंवा बाकीच्या काही गोष्टी म्हणा, मी स्वतः दिल्यात. त्यामुळं त्यांचा बोलण्याचा जो आहे तो हास्यास्पद आहे. हे घ्या, हा माझ्याबरोबर तो कार्यकर्ता आहे ज्याला मारहाण झाली पंढरनाथ ओलिओ, हा दवाखान्यात ऍडमिट आहे, तो माझा कार्यकर्ता. हे मिर्झापूरचं बोलतोय मी. हा आता जर त्यांनी दुसरा काही प्लॅन केला असेल, दुसरं काही दाखवण्याचा प्रयत्न करत असेल तर ते नाही माहिती. ही जी मिर्झापूरमध्ये घटना घडली आणि जो व्यक्ती कुठे हॉस्पिटलला आम्ही ऍडमिट केला होता त्याला जीव मारण्याचा प्रयत्न आला, मी त्याच्याबाबत बोलतोय. हा दुसरं काही असेल तर मला माहित नाही.
काय सांगता, एकीकडे थोरात म्हणताय की तिकडे शिर्डी मतदारसंघात दहशत आहे, दुसरीकडे संगमनेरात काय परिस्थिती?
नाही नाही, भाऊ बोलताय, एक मिनिट.
शिर्डी मतदारसंघामध्ये दहशत करणाऱ्यांना त्यांच्या बुडाखालचा जाळच दिसून राहिला. जे बुडाखाली चाललंय ना, शिर्डीमध्ये दहशत आहेत. आज मालपाण्यांचा समूह तिथं मालपाणी काम करताय. आज काही संगमनेरचे विद्यार्थी तिथे शिक्षणासाठी जातात. दहशत शिर्डीत नाहीये, दहशत संगमनेरमध्ये. आणि या त्यांच्या दहशतीला सुरुंग लागल्यामुळं, व्यथित झाल्यामुळं वैफल्यग्रस्तातून त्यांचे वक्तव्य येत आहे.
जय जय सिया.